हो का? म्हणून तुम्हाला नी पास लागलाय वाटतं.
मी सांगतो काय, मी माझ्याच पेपरला 10 मिनिटं उशिरा गेलो, ते घेत नव्हते मला. म्हणलं, सर, तुमच्या बहिणीचा पोरगा आहे समजा, आपल्या भाच्यावर कोणी असा अन्याय करतं का सर? तर अरे हा हा, म्हणलं, दसरा दिवाळी तुम्हाला माझी आठवण येईल. अरे जाय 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 म्हणे, जाय म्हणे.
दसऱ्याला कशाला, रक्षाबंधनला येईल.
आणि भाचा कसा दसरा दिवाळी येतो ना, मामा मामा. दहावीला आहे ना तुझी पोरगी?
तिने कसं केलं मम्मी?
नको टाइमपास करू तुझा.
Thank you.
चाल रे. गाय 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 आल्या बाई.
Thank you.
पाय पडताना.
Thank you.
Phone आला होता का त्याच्या पप्पांचा? कोणाचा? तुमचाच होता का?
मीच केला.
हा.
खूप छान पेपरला एकदम शांततेतल्या बरं का, वर्षभराची मेहनत.
इथंच राहते का ही?
हा, तिची मैत्रीण. हो, काय बरोबर ना, टेन्शन नाही ना.
राज्यात पहिली अपेक्षा, राज्यात दुसरी पूर्वा.
एकदम शांततेत पूर्ण वेळ पेपर.
21 तारीख आहे का आज?
21 मार्च.
21 फेब्रुवारी 2025. 21 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजले 10 आणि मी चाललो आहे दुकानवर. पण आजचा दिवस खास आहे, विशेष आहे. आज आहे पूर्वा दीदीचा दहावीचा पहिला पेपर. एकदम आनंदी वातावरणामध्ये एकदम शांत चित्ताने पूर्वा आणि तिची मैत्रीण अपेक्षा. दादासाहेब, तुम्ही काय करताय?
आम्हाला फुल द्यायचे दिदीला.
हे बघा, हा बहिणीचा भाऊ पाठीराखा, तिला शुभेच्छा. दोघी बहिणींसाठी दोन फुलं आणले त्यांनी.
कमी दिसतंय.
Best of luck.
Neelam Best of thank you, thank you.
अरे वा, बघा असा भाऊ आहे. ए, तू घड्याळ असं का बरं घातलं?
ते स्मार्ट वॉच नाही चालत ना.
दाखव. म्हणजे स्मार्ट वॉच चालत नाही तुला टायमिंग बघायला. अरे वा, गुड गुड गुड. चला, सर्वांनी बाय करा, पूर्वा दिदीला शुभेच्छा द्या. तर मी पण आता दुकानावर बसतो आणि थोड्या वेळाने बापू पवारांच्या वास्तुशांतीमध्ये जातो कीर्तन ऐकायला. तू पाणी घेतलंच नाही का?
पाणी स्टीलची बॉटल.
स्टीलची बॉटल.
जमा करते एवढं काय बाजूला ठेवते.
तिथलं पाणी बाई.
हां.
दोन्ही वाटले घेऊन जाय.
फायनली पूर्वा दिदी आणि अपेक्षेला घेऊन आपण शाळेमध्ये आलेलो आहे. इकडे आसन व्यवस्था आहे. मुलींना काही सांगण्याची गरज पडली नाही, कारण ते ह्याच शाळेत शिकतात. त्यांनी त्यांची त्यांची आसन व्यवस्था बघून घेतली आणि मग पालकांना थोडंसं दूर उभं राहायला सांगितलं होतं सरांनी. मुलींना रांगेत आतमध्ये सोडतायत, त्यांची तपासणी केली जाते. स्मार्ट वॉच आणायला बंदी होती. त्यानंतर पाणी बॉटल ट्रान्सपरंट असावी, अशा पद्धतीची छोटी मोठी चेकिंग करून आणि सरांनी मग विद्यार्थिनींना पहिले आतमध्ये सोडलेलं आहे.
हा माझी मुलगी आहे ना. मुलींनंतर नंबर लागला मुलांचा. आता मुलांनाही रांगेत उभे राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि मग त्यांची तपासणी करून त्यांना मध्ये सोडण्यात येत होतं. मुलांना बघून मलाही माझे दहावीचे दिवस आठवले. त्यावेळेला असं तपासणी व्हायची आणि मग सोडलं जायचं मध्ये. आता मुलंही आतमध्ये जातील. काही मुलांना गेटवरती थांबवले, काहींच्या हातामध्ये घड्याळ आहे, काहींकडे I card नाही आहे. असं विसरले असतील किंवा मग राहून गेला असेल तर ते आता घड्याळ आणि बाकीच्या गोष्टी त्यांच्या तपासून त्यांना मध्ये सोडण्यात येईल.
गैरमार्गाचा वापर कोणीही करणार नाही.
पूर्वा दिदी, अपेक्षा आणि तिच्या काही मैत्रिणींची धावपळ चालू आहे. त्यांचा ब्लॉक त्यांना सापडत नाही आहे. त्यांची खोली जी आहे त्या काहीतरी कन्फ्यूज अवस्थेमध्ये आहेत. तिने मला बघितलं, बाय बाय केलं. कदाचित तिथे तिचा रूम आहे आणि मग तो तिला सापडलेला आहे.
खालचं शिक्षण मुलींचं लक्ष माझ्याकडे द्यायला हवा. मोबाईल किंवा स्मार्ट वॉच तुमच्याकडे नाहीये याची खात्री करा. उर्दूच्या विद्यार्थिनी इकडे लक्ष द्या.
पूर्वा दिदीला फायनली तिचा रूम सापडलेला आहे. तिने बेंच वगैरे सगळं कन्फर्म केलेलं आहे. तिने मला इशाऱ्याने सांगितलं की काही काळजी करू नका, सगळं कन्फर्म आहे, व्यवस्थित आहे. आता ती 2 वाजून 10 मिनिटांनी पेपर सुटेल तेव्हा तिला आपल्याला घ्यायला यायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना आपण बेस्ट ऑफ लक देऊ आणि जाऊया बाजूला. पूर्वा दीदीचा दहावीचा पेपर आहे आणि आपण तिला सोडायला आलेलो आहोत शाळेत. 10:30 वाजलेत मित्रांनो, 21 फेब्रुवारी 2025. आपण आता उभे आहोत SNJB कॅम्पसमध्ये. इकडेच आपली पूर्वा दीदी ह्या छोट्या शाळेमध्ये शिकली. त्यानंतर ती आता पाठीमागे दहावीला मोठ्या शाळेमध्ये आहे आणि भविष्यात इकडे इंजिनिअरिंग वगैरेला जाईल. तिचा दहावीचा पहिलाच पेपर आहे. तिला शुभेच्छा देण्यासाठी आणि सोडण्यासाठी आपण शाळेत आलो होतो, पण 10:30 वाजलेत. नियमानुसार पालकांनी कॅम्पसपासून दूर जायचं आहे. तर आपण आता इकडे ग्राउंडमध्ये आलेलो आहोत. इकडे आपल्याला बसायला परवानगी आहे. तर पूर्वा दिदीला सर्वांनी शुभेच्छा दिल्यात. तिचा पहिलाच मराठीचा पेपर आहे. तर चला बघूया आता 2 वाजून 10 मिनिटांनी जेव्हा ती बाहेर येईल तेव्हा तिचा अनुभव कसा असेल.
तर मित्रांनो, 2 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि 2 वाजून 10 मिनिटांनी पेपर सुटणार आहे. तर बघूया आपण शाळेमध्ये काय परिस्थिती आहे. गेट बंद होतं इतक्या वेळ आणि आता 2 वाजून 5 मिनिटांनी गेट उघडलेलं आहे आणि पालकमध्ये वाट बघताय विद्यार्थ्यांची. आपल्या पाल्याचा पहिलाच 10वीचा पेपर आहे आणि ती उत्सुकता पालकांमध्ये आहे. आल्यावरती विद्यार्थी काय म्हणतात, कसा गेला पेपर, मी पण जाणून घेणार आहे. <laughs> तुला खाजवणं गरजेचं होतं का? तर मित्रांनो, फायनली 2 वाजून 10 मिनिटानंतर पेपर सुटलेला आहे आणि पूर्वा दीदी आपल्याला दिसलेली आहे. ती आता बाहेर येईल, आपल्याला मध्ये जायला परवानगी नाही आहे. बाहेर आल्यावर बघू ती काय म्हणते. हळू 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 हळू. कशा आता पेपर?
खूप भारी गेला.
लय भारी गेला. आमच्या माऊचा पहिला पेपर सुटलेला आहे आणि भारी गेला. सगळा लिहिला का? अरे वा, कसा गेला बाई पेपर?
हा.
छान. अरे वा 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 वा. चला आता पूर्वा आणि अपेक्षा आली, आपण जाऊया आता घराकडे. तुम्ही कितीला आहे रे? 9वी. पुढच्या वर्षी तुमचा नंबर आहे मग.
हा बस आता करा ना बंद, करा ना बंद आता.
आईला फोन करून दो ना.
हा खूप भारी गेला पेपर.
आता शाळेतून मी, अपेक्षा आणि पूर्वा बापू पवार यांच्या वास्तुशांतीला जेवायला जाणार आहोत.
आलो. ए तू पप्पांच्या मित्राच्या इथे घरी जातो जेवायला.
बळजबरी जावं लागणार आपल्याला. मस्त द्या सर, द्या सर, द्या सर. KB Patil. पोरी पास झाल्या का? पोरी पास झाल्या का मग ॲडमिशनसाठी?
बरं बरं.
It's call marketing. तर मित्रांनो, आता मी जेवायला बसलेलो आहे आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवू का?
हा, जेवण झाले भेटतो चिंचा खाली.
खाओ मनभर मत छोडो कणभर. किती छान लिहिलंय. उष्ट पाडायचं नाही अन्न. हे बघा, अन्न वाया घालवू नका, जेवढे पाहिजे तेवढेच घ्या. खूप छान पत्रावळी आहे आणि आपण सर्वांनी अशाच पत्रावळ्या वापरल्या पाहिजे.
मला काही घेऊन पळत वजन द्यायचंय त्याला.
वरण भात, उसळ, बुंदी आणि मठ्ठा. काय झालं
हे इथे खाली येतात.
मंडपमध्ये?
अहो हे याच्यात खाली, याच्यात खाली बघ.
हा, तिन्ही प्यायचं राहत. तर मित्रांनो, तिकडे बापू पूर्वाला ड्रेससाठी पैसे देत आहेत. बघा, ते बळजबरी करतायत. बापूने असं करायला नाही पाहिजे, पण पूर्वाचा 10वीचा पेपर पहिला आणि बापूने तिला किती पैसे दिले मला माहीत नाही. बापू चुकीचं काम करतायत तुम्ही.
तर मित्रांनो, फायनली घरी आलो आहे आणि प्रतीक दादाने पूर्वा दीदीचं स्वागत केलं आहे. Welcome दीदी. आणि बघा, ही आली घरी, जेवण वगैरे करून मस्त पेपर देऊ. तर चला, थोडासा आराम करू. आणि मग आमचे मित्र रुपम कोतवाल यांच्या आज हळदीचा कार्यक्रम आहे. नवरदेव काढून द्यायला जायचं आहे आपल्याला. तर तिकडे पण बँडचं वाजायला लागला की लगेच जाऊया आपण रुपम भाऊकडे.